शीर्षक वाचून चक्रावला असाल पण हे खरंय खरंय आपल्या बामसेपी तत्वज्ञानातून पैदा झालेल्या अश्लाघ्य बेताल वक्तव्यांनी हिंदुत्वावर हिंदू देवी देवतांवर घाणेरडे शब्दप्रहार करणाऱ्या ढोंगी विचारवंतिणीला कुठेतरी रोखणं गरजेचं होतं नुसतं रोखणं नाही तर त्या ज्योतिताई वाघमारे या शिंदेंच्या सैनेच्या सभांमध्ये व्यासपीठावरून सध्या हक्काचा समाचार घेत असतात पण तेवढं पुरेसं नाहीये हे सतत जाणवत होतच कारण ही बाई हिंदू हिंदूद्वेषानं पछाडलेली आहे मनात एक धूर्त आणि सुप्त कावा घेऊन ही ठाकरेंच्या दारात आली आणि त्या कणाहीन नेत्यानं आपला गट सावरण्यासाठी या तोंडाळ महिलेला शिवगंडा बांधलं पण या अक्कानं कधी आपला उदरनिर्वाह चालावा यासाठी व्याख्यान देताना खुद्द माननीय शिवसेना प्रमुखांना थेरणा म्हटलंय हिंदूंच्या मानबिंदूंची थट्टा के केली चेष्टा केली आहे प्रभू श्रीरामाच्या आणि सीतामाईच्या चारित्र्यावर शंका घेतली आहे त्या गोष्टी लोकांच्या स्मृतीपटलावरून पुसण्याचा आटोकाट प्रयत्न करा पण आजच्या डिजिटल युगात ते शक्य नाही आहे सारे पुरावे दाखले यूट्यूबवर उपलब्ध आहेत मी तर वारंवार त्या पुराव्यांना तुमच्यासमोर मांडत आलो कारण कारण एकच आहे आमच्या श्रद्धास्थानांची टवाळी करण्याचा अधिकार या बामसेपी बाईला अजिबातच नाही भले तिला आज काही भडव्यांनी भगवी साडी चोळी आहेरात दिली असेल पण ते आपल्या धर्माशी प्रतारणा करणारे दलाल आहेत हे लपलेलं नाही मित्र हो राजकारण राहिलं एका बाजूला किती दिवस राजकारण करणार आणि हे राजकारण किती दिवस तुम्हाला पुरणार आयुष्यभर पुरेल का आयुष्यभर हे राजकारण पण आज कमाईचा राजमार्ग म्हणजे हे सत्तेचं राजकारण सत्तेचं कशाला विरोधाला विरोध करणाऱ्यांची ही चलती आहे कशी चलती आहे याचं हे ढळढळीत उदाहरण म्हणजे सुषमा अक्का अंधारे बाई एवढी फ्लेक्झिबल एवढी फ्लेक्झिबल की विचारता सोय नाही त्यांच्या फ्लेक्झिबिलिटीचे संभाजीनगरातले किस्से अनेकांकडून ऐकलेले आहेत आम्ही तुम्ही ऐकलेले असतील त्यावर काही बोललं तर गहजब माजेल पण त्या जेवढी पातळी सोडून आपल्या पोटापाण्याचा व्यवसाय करायचा म्हणजे व्याख्यानं देण्याचा व्याख्यान व्याख्यान हो त्या व्याख्यानांमधून त्यांनी कित्येकदा कित्येकदा आय बसवली आय बसली आय बसली ते आठवत असेल तुम्हाला आय बसवली त्याने मारुती नावाचं माकड कसं उड्या मारत फिर रामराव कुछ हुआ की नाही हे असे थिल्लर चाळे असे थिल्लर चाळे करत त्या शबरी आणि श्रीरामाच्या भक्तिभावाच्या नात्यात अनैतिकता आणत होत्या आता मला सांगा या असल्या बाईला आपल्या पक्षात घेणं आणि गंडा बांधून उपनेता बनवणं हे कोणत्या हिंदुत्ववादी मर्दाचं लक्षण आहे पण या असल्या तुकार वाचाळ महिलेला वटणीवर आणण्यासाठी तिच्याच भाषेत तिला उत्तर देणं या पलीकडे एक मार्ग असतो हे काल अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयात पाहायला मिळालं नेमकं काय घडलं होतं हे मी थोडक्यात सांगणार आहे तेव्हा हो, कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं युट्यूब चॅनेल आकार नाही नाईक नमस्कार मातृतीर्थ ते शिवतीर्थ या अशा नव्या नावाची एक यात्रा सध्या हक्कांनी काढलेली आहे सुषमा हक्कांनी याआधीही त्यांच्या अनेक यात्रा शिवभोजन यात्रा शिव वडापाव यात्रा संपर्क यात्रा कनेक्शन यात्रा हे सगळं आपण पाहिलं आहे या यात्रेतून यांचा नेमका कसा बेरजेचा खेळ सुरू असतो तेही मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे सविस्तर सांगणार आहे या बेरजेच्या खेळाची एक चुणूक आपण मागे बीडमध्ये पाहिली होती तिथल्या जिल्हा प्रमुखाला नेमताना त्याच्याकडून पैसे घेऊन नंतर संजय राऊतांच्या दौऱ्याच्या वेळेस त्याने अधिकचे पैसे पुरवले नाही म्हणून त्याला सर्वांसमक्ष अपमानित केलं गेलं आणि मग तो भडकला या भडकलेल्या पठ्ठ्यानं अक्काच्या थोतरीत लगावून दिली असं तो गावभर सांगत हिंडत होता खरं काय खोटं काय हे एकतर त्या जिल्हा प्रमुखाला माहिती आणि दुसरं खुद्द आपल्या अक्काला असो तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न नगरमध्ये अक्कांनी म्हणे एका वकिलाच्या हत्येचा मुद्दा मांडत तिथल्या सत्र न्यायालयातल्या ज्येष्ठ वकिलांशी चर्चा करायची ठरवलं पण त्या पवित्र न्याय मंदिरात अशी बाई नकोच नको या भूमिकेनं पेटलेल्या इथल्या स्थानिक शिवसैनिक महिला नेत्या ज्या आजही ठाकरे गटात आहेत बरं का त्या स्मिता आष्टेकर यांनी न्यायालयात घुसून अंधारी अक्कांचा समाचार घेतला हिंदू धर्म देवी देवता आणि खुद्द ठाकरे घराण्यावर चिखलबेक करणाऱ्या गरळ ओकणाऱ्या सुषमा अंधारेंना बाळासाहेबांचा खरा सैनिक कधीच माफ करणार नाही आणि त्यांना आपली आपली नेता किंवा आपला नेता समजून शेपूट हलवणे तर शिवसैनिकांना शक्यच नाही जे लोक आज त्या बामसेपी बाईला आपली नेता मानून तिच्या मागे फिरत असतात त्या पुरुषांची कीव करावीशी वाटते मग आष्टेकर या जुन्या शिवसैनिक त्यांच्या दंडावर मान्य बाळासाहेबांचा टॅटू गोंदवलेला आहे संघटनेसाठी टगेगिरी करताना असंख्य खटले अनेक केसेस अंगावर घेतलेल्या या बाईंना पाच वेळा तडीपारी लागलेली आहे ही विरुद्ध सामान्य शिवसैनिकांना नवीन नाही आहेत मुंबईतच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेना वाढवताना शेकडो शिवसैनिकांनी आपल्या अंगावर केसेस घेतल्या तडीपाऱ्या भोगल्या आपल्या कुटुंबांची सगळ्या म्हणजे घरादराची वाताहत होताना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे पण शिवसेना आणि बाळासाहेब या धगधगत्या यज्ञकुंडात त्यांनी आपल्या जगण्याची आहुती दिलेली होती इतर कुठल्याही राजकीय पक्षाच्या तुलनेत शिवसेना हा पक्ष किंबहुना ही संघटना वेगळी कशी ठरते ती यामुळेच कारण हे शिवसैनिक म्हणत बाळासाहेबांचा विचार मागे पडला आणि कुठलीच तत्व कुठलीच आचारसंहिता न पाळता फक्त आणि फक्त सत्तेचा बाजार मांडणाऱ्या काही लोकांनी मराठी माणसाच्या घामातून रक्तातून परिश्रमातून उभी राहिलेली शिवसेना तिठ्यावर नेऊन उभी केली कोणी यावं आणि टिचकी मारून जावं सेनेच्या या अवस्थेला जबाबदार कोण हे आता जग जाहीर आहे त्यावर सतत बोलून काही उपयोग नाही तर बिबदामे भी संधी ढुंडणेवाले बी लोक होते त्यातल्याच या सूक्ष्म अंधारे शिवसेनेच्या उभाटा गटाच्या पडद्या काळाचा आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी फायदा उचलण्यासाठी सगळे उकरीडे होून झाल्यावर वांद्र्याला पोचल्या या बाई उभाटा म्हणजे उद्धवजी हे स्वतःच इतक्या कणखर आहेत की त्यांच्या कणखरपणाबद्दल काय बोलायचं अशा कणखर नेत्याला सुषमा अंधारे अक्कांसारखी उपनेता लाभली आहे आता काय त्यांचा पक्ष पक्ष नाही त्यांचा गट हा प्रचंड बहुमतांनी सगळ्या निवडणुका जिंकणार आहे हा भ्रम आहे की मुंगेरीलालची गोंड स्वप्न हे येणारा काळच ठरवी पण नगरमध्ये शिल्लक उरलेल्या सेनेतल्या काही पुरुष मंडळींना ज्या हक्कांपुढे हाजीआजी -हाजी करत फिरावं लागलं त्याच नगरमधल्या स्मिता आष्टेकरांनी आपण मान्य बाळासाहेबांचा विचार सोडलेला नाही आहे त्यांचा झालेला अपमान विसरलेलो नाही आहे आणि हिंदू देवी देवतांवर झालेली की टीकाही आपण सहन करणार नाही आहे हे दाखवून देत हातात चप्पल घेत त्या सुषमा अंधारेंवर धावून गेलं याला म्हणतात हिंदुत्व ते कमरेवर हात ठेवून लचकत मुरडत त्या असा हात ठेवून आम्ही नव हिंदुत्ववादी असं म्हणत फिरणाऱ्यांचं कसं आहे आम्हाला शेंडी जानव्याचं गोमूत्रधारी घंटा बडवणारं असं हिंदुत्व परवडत नाही त्या लोकांना भूमे राम आणि हाताला काम असं आमचं विधायक हिंदुत्व आहे असं जे बोलतात त्यांच्या बगलबच्चांना अक्काच्या मागे गोंडा घोळतच फिरायचं आहे यापुढे कारण अक्कांची मर्जी सध्या टॉप प्रायोरिटीवर चालते उभाटागटात विश्वप्रवक्त्यांनाही मधल्या काही काळात कॉम्प्लेक्स आला होता हा अनुभव आला आला होता तेव्हा तेही खाजगी संतापले कारण सेनेची वाट मीच लावणार दुसऱ्या कोणाला हा अधिकार नाही हे ब्रीदवाक्य घेऊनच राऊत फिरत असतात तर त्यांच्या कर्तव्याच्या आड जर कोणती बाई येत असेल तर मग तर ते त्या बाईला कंगना राणावत स्वप्न पाटकर नवनीत राणा यांची आठवण करायला लावतात त्यामुळे राऊसाहेबांच्या विध्वंसक कार्याच्या सहसा कुठलीही महिला येत नाही तसा दर आहे साहेबांचा पण सामान्य सैनिकांना मात्र हा जात सहन करावाच लागतो अक्कांच्या कुठल्या ना कुठल्या यात्रा सुरूच असतात मग त्याची तयारी आणि अक्कांची फाईव्ह स्टार व्यवस्था हे सगळं करण्यात हे पदाधिकारी गुंतलेले असतात सेना उभी करताना बाळासाहेबांचे ज्येष्ठ सहकारी दत्ताजी साळवी असोत वामनराव महाडिक असोत लीलाधर डाके असो तर यांच्यासारख्यांनी केलेले दौरे आठवा ज्या जुन्या शिवसैनिकांना आठवतात ते सांगतात मला दौरा कसा नकोसा वाटायचा त्यावेळी कारण अनेकदा कुठल्याशा शाळेत रात्रीचा शा मुक्काम असायचा कुणाच्या तरी घरून आलेली भाजी भाकरी ती खायची सकाळचा प्रातर्विधी आणि इतर बाबी कशातरी आटोपल्या जायच्या पण आमच्या अक्काला मात्र संभाजीनगरमधलं शासकीय विश्रामगृह चालत नाही बरं ते त्यांना रामा इंटरनॅशनल लागतं म्हणजे ज्यांनी शिवसेना उभी केली त्यांनी काय खस्ता खाल्ल्या आहेत हे आपल्याला ऐकून माहिती आहे मी बऱ्यापैकी पाहिलेलं आहे आणि हे बामचेपी उपरे आले आता जे आलेतच मुळे बाळासाहेबांचा हा विचार भ्रष्ट करायला नष्ट करायला त्या उपऱ्यांना स्मिता अस्ठेकर सारख्या वाघिणीचा रोष सहन करावा लागणारच आहे बाप्यांनी हातात बांगड्या भरल्या असतील ते राजकीय अपरिहार्यता म्हणून मूळ गुळून गप्प बसत असतील पण महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या रणरागीणी अद्याप तो जोश आपल्या रगा रगारगात बाळगू नये हे स्पष्ट झालं काल स्वतःला विचारवंतीण समजणाऱ्या हिंदू द्वेष्ट्या हक्काला पायतान दर्शन करवणाऱ्या स्मिता अष्टेकरांचा बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना अभिमानच वाटणार आहे जाता आता एक गोष्ट अजून सांगतो अख्खा उगाच मनसेला अंगावर घ्यायला बघतायत महाराष्ट्र नवनिर्माण आणि पुढं काय पुढं काहीतरी आहे कुठल्या तरी काय काय होत त्यांचं काय मन मन, मन असं काहीतरी महाराष्ट्र नवनिर्माण काहीतरी पक्ष आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण काहीतरी नावाचा पक्ष आहे तर... काहीतरी आहे असं म्हणत मनसेला डिवसणाऱ्या सुषमा अंधारेंना उगाच फुकटची प्रसिद्धी नको म्हणून मनसैनिक शांत आहेत पण राज ठाकरेंबद्दल ऊट दुपारी घे सुपारी अशी वक्तव्य करणाऱ्या सुषमा अंधारेंना नवनिर्माणाचा अर्थ समजून सांगायला मनसैनिक बाहेर पडले ना तर सकाळ दुपार संध्याकाळ घरात बसून सुपारीच कातरावी लागेल त्यांना तर असं मला वाटतं बघ तर महाराष्ट्रातल्या नवोन्मेषी विचारवंतिनीला सध्या चांगले दिवस आलेले आहेत उबाटाला राजकारणात याची गरज पडू लागली सभा आणि पत्रकार परिषदा गाजवायला या मुलूक मैदान तोफेची आवश्यकता लागते तेव्हा पुढचे काही दिवस तरी भाजपा आणि उजव्या विचारधारेच्या विरोधातल्या महाविकास आघाडीच्या संघर्षात जसे बेवडे चर्सी विचारवंत घंटातज्ञ सध्या फॉर्मात आहेत ना तसंच या विचारवंतीनीलाही डिमांड असणार आहे कारण नगरमध्ये स्मिता अष्टेकरांनी रोखलं पण उर्वरित महाराष्ट्रात त्यांच्यासारखे शिवसैनिक त्यांच्यासारखी ती स्मिता अष्टेकारांसारखी रणरागिनी शोधून सापडणं कठीण झालं आहे त्यांचं पवारीकरण झालं आहे मागच्या अडीच वर्षामध्ये जिथे कुपण तिथे आपण त्यामुळे नगरमध्ये जो प्रतिरोध बाहेर पडला तो हिंदुत्ववाद्यांना नक्कीच सुकावणार आहे जी बाई आपल्या धार्मिक आस्थेवर आश्लाघ्य भाषेत टीका करते तिची खेटर पूजा होता होता वाचली पण हे काही कमी नाही तर मित्र घडला प्रकार अनेकांना झुंडशाहीवाला वाटेल पण काहींना त्या पुढचा पिक्चर पोलिसांमुळे हुकला याचं वाईटही वाटत असेल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा तुर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार डिजी नाईन धन्यवाद नमस्कार